वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
<laughs> पेढा भरूया?
मी पेढा खाल्ला.
बाबू, असं नाही करायचं. आज दीदीचा मान आहे की नाही?
का आज का?
अरे दीदीने तुला माहितीये खूप अभ्यास केला आणि तिला खूप छान छान मार्क मिळाले, म्हणून तिचा मान.
तुझा.
<laughs>
ताई एक मिनिट हं.
काय ग, तू कसला विचार करतेस?
ताई, मी पण खूप अभ्यास करणार आणि खूप मार्क्स मिळवणार, मग तू मला भरवशील पेढा?
त्यावेळेला मी नक्कीच तुला भरवीन, पण आज <laughs> काय ग, कोणाची वाट बघतेस का?
हो ग ताई, एका मैत्रिणीला बोलवलंय.
मी ओळखते का तिला?
नाही, तू नाही ओळखत, पहिल्यांदाच येणार आहे.
अगं मग पत्ता दिलास का?
हो ग, दिलाय. अजून कशी आली नाही माहीत नाही.
येईल.
अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. तुला 12वीच्या परीक्षेत 95% मार्क मिळाल्याबद्दल अभिनंदन. आणि हे
Thank you Girishji.
Girish, Sharda नाही आली?
नाही, ती म्हणाले की तुझ्या मैत्रिणींनी तुला बोलवलंय, मला कुठे बोलवलंय?
एवढ्या फॉर्मॅलिटीज कशाला ठेवायच्या?
नाही, तसं नाही, ती तिच्या बहिणीकडे गेली.
अच्छा.
हे काय, मी येण्याच्या आधी सगळं आटपलं?
अरे काकी, आम्ही ना विसरलोच तू घरात असते.
काकी ना विसरणारच.
काकी चिडलीस तू?
चल बोलू नकोस माझ्याशी.
पेढा देव पेढा.
नाही, काही नको मला. मी बोलणार.
काकी तुमच्याकडे काय गुड न्यूज काय?
का गुड न्यूज?
<laughs> नाही, म्हणजे एखादी चांगलीशी बातमी, गॉसिप, काही खबर.
मी काय तुम्हाला बातमी देणारे वाटले?
तुम्ही एकदा काकांना सांगू ना, तुमचं स्वतःचं न्यूज चॅनल सुरू करा. हां, सबसे तेज धावेल ते.
काय हो, तुम्ही माझं कौतुक करता की मस्करी करता?
तुम्हाला काय वाटतंय?
मस्करी करता.
मग तेच समजा.
गिरीश, आल्या आल्या काय रे काकींच्या मागे लागलायस?
हा हा, हॅलो एव्हरीबडी.
अरे
येस,
अरे मामा, what a pleasant surprise.
तू कधी आलास बँगलोरहून?
हा काय तुझ्या समोर येतोय. अगं माझ्या भाचीला डिस्टिंक्शन मिळालं, मग यायला नको?
अय्या, तुला कसं कळलं?
बेटा मी पत्रकार आहे, मला कुठलीही बातमी कुठेही कळू शकते. हे घे,
thanks मामा.
You can win, हे वाच आणि यशस्वी हो.
Thanks lot.
पाया वगैरे पडू नकोस ग, पोटापाण्याची सोय कर. चल चल चल.
मामा, अख्खं जेवण तयार आहे,
व्हेरी गुड.
पण सायलीने ना एका मैत्रिणीला बोलवलंय म्हणून आम्ही थांबलो.
आता ही कोण मैत्रीण का मित्र आहे?
मामा तू पण ना.
अरे ही लाजली, हिला लाजता येतंय मला पहिल्यांदा कळलं. <laughs> मी विचारून येतो.
मामा
मला पण भूक लागली आहे, मी जेवण गरम करते.
हो, जा, सावकाश सावकाश जा.
मी पण येते तुझ्या बरोबर.
कसला विचार करतेस?
काही नाही, भूतकाळाची धूळ झटकण्याचा प्रयत्न करते बस.
भूतकाळाची आठवण करून वर्तमान काळ का खराब करतेस?
माझा भूतकाळ कसाही जाऊ दे रे, पण माझ्या बहिणींचा भविष्यकाळ, वर्तमानकाळ तो तरी चांगला जावा एवढीच इच्छा आहे.
आयुष्यभर दुसऱ्यांचा विचार केलास, कधी स्वतःचा विचार कर.
स्वतःचा विचार करायचा असता ना तर तो मी 8 वर्षापूर्वीच केला असता. सलोनीला हॉस्पिटलमध्ये ठेवून तुझ्याशी लग्नाची ऑफर मी नाकारली नसती.
तू चूक केलीस असं नाही वाटत तुला?
आयुष्य म्हणजे गणिती ठोकताळे नाहीयेत रे गिरीश, फक्त चूक का बरोबर एवढंच ठरवायला.
सॉरी, मी तो विषय उगाचच काढला.
सॉरी. तू मला लग्नानंतर पहिल्यांदा भेटला होतास ना, तेव्हाही हाच पहिला शब्द बोलला होतास, सॉरी.
सुरेखा, मला वाटतं तू सलोनीला हॉस्पिटलमध्ये ठेवायला होतस.
बरं झालं आपलं लग्न झालं नाही ना, तेच बरं झालं.
का असं का म्हणतेस?
तुला बायको आहे, तुझ्या संसारात खूप सुखी आहेस रे.
सुखी? हां, मी खूप सुखी आहे. ह्याला जर सुख म्हणायचं असेल तर मी खूप सुखी आहे.
मी तुला यातलं काहीच देऊ शकले नसते. मी सलोनीला आपली मुलगी मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुला अंतर देणार नाही. माझ्यासाठी ती माझं विश्व आहे. उद्या सिया, सायली या दोघींची लग्न झाली ना की मग फक्त मी आणि माझी सलोनी, आम्ही दोघीच.
आयुष्याच्या कुठल्याही वळणावर तुला मदत करायला मिळाली तर मला आनंदच वाटेल. आली सायलीची मैत्रीण आली.
तू सायलीला भेटायला आलास?
हो.
हो.
नाही.
नाही.
म्हणजे तिला भेटायला नाही आलोय, तिला तिचं अभिनंदन करायला आलोय.
नाव काय तुझं?
हां, केतन
नाव?
आडनाव
पाध्ये.
वडिलांचं नाव?
श्रीराम.
नाही कळलं. सगळं सगळं संपूर्ण नाव सांग.
केतन श्रीराम पाध्ये.
Good, very good.
<laughs> खूप छळलं रे याला. सायलीला बोलूया?
काय मी छळलं तुला? त्रास दिला नाही ना?
हो, नाही. सायली कुठे?
थांब थांब बोलवते. सायली, अगं ये लवकर, तुझी खास मैत्रीण आली आहे, ये.
काय ताई? अरे केतन, हे काय किती उशीर? मी तुझी ओळख करून देते.
थांब. केतन श्रीराम.
पाध्ये.
केतन श्रीराम पाध्ये ही तुझी खास मैत्रीण. हां, आम्ही तू यायच्या आधी आम्ही मस्तपैकी ओळख करून घेतली.
तुम्ही हे काय ओळख झाली?
चला आता जेवायला जाऊया.
हो हो, चला
अगं ताई, पण सियादी यायची अजून.
अगं ते Serial चं शूटिंग आहे. बरं तुला फोन लाव आणि बघ कुठे पोचले ती. जा.
घ्या.
हॅलो.
हॅलो सियादी, कुठे आहेस तू?
अगं काय करू, मला खूप उशीर होतोय. आत्ताच माझा पॅकअप झालाय.
This is not fair दीदी, तू मला कबूल केलं होतंस की तू आज लवकर येणार.
अगं लवकर कशी येणार, मला डायरेक्टरनी सोडलंच नाही ना.
ते मला काहीही सांगू नको, तू आत्ताच्या आत्ता घरी ये.
काय आत्ता लगेच?
हो, आत्ताच्या आत्ता घरी येस तू.
अगं पण
मला तू कारणं नको सांगू ग दीदी.
बरं ठीक आहे, तू फोन ठेव, मी आलेच.
ओके.
काय फिल्मी एंट्री होती की नाही माझी.
हॅलो.
हाय.
काय केतन, आत्ताच गेलास ना, लगेच आठवण झाली?
तू बोललीस ताईशी?
नाही रे, नाही बोलले अजून.
ठीक आहे, पण बघ, तुझा निर्णय तुलाच घ्यायचा आहे.
हो रे, सगळं मान्य आहे, पण ताईच्या इच्छेचाही विचार करायला हवा ना.
हो, ते झालंच, पण तरी बोलून घे.
हो, मी आजच बोलते ताईशी.
अँड I
पुरे आता,
<laughs> okay, bye.
Bye.
देवा परमेश्वरा, मी आजपर्यंत तुझ्याकडे माझ्यासाठी असं काहीच मागितलं नाहीये आणि आजही मी तुझ्याकडे माझ्यासाठी काहीच मागत नाहीये. फक्त माझ्या आईबाबांना जे मी वचन दिलंय ते पूर्ण करण्याची माझ्या ताकद दे रे. माझ्या तिन्ही बहिणींना मार्गी लाव. सलोनी, तिला हुशार कर. सिया, सायली या दोघींनाही त्यांच्या कामात यश दे रे. देवा, माझी प्रार्थना तू मान्य कर.
ताई,
काय ग?
ताई, मला तुला काही विचारायचं आहे.
मला पण तुला काहीतरी विचारायचंय, पण त्याआधी तू मला विचार.
ताई, तुझी इच्छा आहे ना मी डॉक्टर व्हावं म्हणून?
अगं माझीच काय, आपले आई बाबा त्या दोघांची इच्छा होती की तू डॉक्टर व्हावं.
मलाही आवडलं असतं तुझी आणि आईबाबांची इच्छा पूर्ण करायला. पण ताई, मला IAS व्हायचं आहे. मला आर्ट्सला ॲडमिशन घ्यायचं आहे. ताई प्लीज आता मला माझ्या मनासारखं वागू दे.
सायली, अगं माझ्या इच्छेप्रमाणे तू डॉक्टर होण्यापेक्षा स्वतःच्या इच्छेने काहीही हो. मला अगदी खात्री आहे तू त्यात यशस्वीच होशील.
Thanks ताई, thanks a lot. बरं, तुला कळलं का?
काय?
आपली सियादी आता हिरोईन होणार.
मला माहिती आहे ती एक ना एक दिवस नक्कीच मोठी हिरोईन बनेल.
आँखों में तेरी. मग काय, Miss Siya Deshmukh number 1 heroine in the industry. हां मिस सिया देशमुख, तुम्ही इतक्या लवकर नंबर 1 पोझिशनवर कसे काय आलात? ते काय ना, मी जेव्हा इंडस्ट्रीत आले ना तेव्हाच मला माहिती होतं की मीच नंबर 1 होणार आहे म्हणून. तुम्ही या नंबर 1 पोझिशनचं श्रेय कोणाला देता? म्हणजे काय, ऑफकोर्स माझ्या दीदीला. दीदी.
अगं अगं अगं, हो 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 हो. काय आज स्वारी भलतीच खुश दिसते.
हो, मी आज खूप खुश आहे.
फिल्म साईन केली म्हणून का?
ए, तुला कसं कळलं?
त्याचं काय ना, कोणी सांगितलं नाही तरी कळतं बरं का मला.
दीदी, मी ॲग्रीमेंट झाल्यावर सांगणारच होते ग तुला.
बाळा, मला सायलीने सांगितलं. हा, आता हे विचारू नको तिला कसं कळलं. हे बघ, बातमी महत्वाची असते, कोणी कोणाला सांगितलं ना हे महत्वाचं नसतं.
अगं दीदी, पण तिला कसं कळलं?
अगं आमच्या शेजारी एक मुलगी राहते ना, ती सुद्धा गेली होती. ते काहीतरी काय ते ऑडिशन का फॉडिशन म्हणतात ना त्याला.
ती तुला म्हणाली?
हो ना, अगं तिचं सिलेक्शन सुद्धा झालं होतं, पण तो डायरेक्टर आहे ना, त्याची काहीतरी विचित्रच आठ होती.
म्हणजे तुला काय म्हणायचंय, आपली सियादी सुद्धा?
अच्छे छे, अगं मी कुठं असं म्हणते, पण काय आपली सिया आहे ना, असं काही वेडवाकडं करणार नाही. पण तरी काय सांगावं,
काकी, आता सगळं सांगितलंच आहेस तर सिनेमाचं नावही सांगून टाक.
हां, सिनेमाचं नाव
बलमा तोहार बाहो में. मस्त नाव आहे ना फिल्मचं?
हे काय, हल्ली मराठी फिल्मची पण अशी नावं ठेवायला लागले?
मराठी नाही दीदी, भोजपुरी.
मग म्हणजे तू भोजपुरी फिल्ममध्ये काम करणार?
हो का, काय झालं?
हा निर्णय तू परस्पर घेऊन टाकलास?
कमॉन दीदी, अगं तुलाच विचारून मी या फील्डमध्ये आली आहे ना.
पण तू भोजपुरी फिल्ममध्ये काम करणार हे नाही मला सांगितलंस.
दीदी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. ते काय आहे ना, आमचा प्रोड्युसर अजून 2 नवीन हिंदी फिल्म्स करतोय आणि बघ ना, माझं यातला परफॉर्मन्स बघून तुम्हाला त्याही फिल्ममध्ये चान्स देईल. मग काय, सगळीकडे माझे पोस्टर्स असतील, सगळे लोक फक्त माझं नाव घेत असतील आणि मी एकदम मोठी हिरोईन होईन.
तू मोठी हिरोईन होणार की नाही हे मला माहीत नाही, पण तू स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याइतपत नक्कीच मोठी झालीस. मला अजूनही आठवतं, लहान असताना स्कूल गॅदरिंगमध्ये काम करण्यासाठी तू माझी परमिशन मागायचीस, आणि आज तू एवढा मोठा निर्णय स्वतःच घेतलास.
मला खरंच वाटत नाहीये.
दीदी, मला वाटतं तू जरा जास्तच ओव्हर रिॲक्ट करतेस. अगं दीदी, मी तुला आजही तेवढाच रिस्पेक्ट करते जेवढा मी आधी करायची. मला माहिती आहे ग, तू जे काही बोलतेस ते माझ्या भल्यासाठीच आहे. पण आता मलाही माझं भलं कळतंच ना. आणि हा डिसिजन तर मी अजिबात चेंज करणार नाही.
बघ,
हाँ पांडे जी बोलिए. जी सर, बस निकल ही रही हूँ. ठीक है सर, मैं ऑफिस में आ जाऊंगी एक आध घंटे में.
नहीं नहीं, ऑफिस मत आना, घर आना.
घर? क्यों सर?
अब तो जानती हो ऑफिस में कितनी भीड़ होती है.
ठीक है सर, आ जाऊंगी घर. Okay bye.
त्याच्या घरी कशाला जायचंय तुला?
Come on दीदी, अगं ऑफिसमध्ये खूप गर्दी असते ना, काहीतरी पर्सनल बोलायचं असेल त्याला.
लोकांनी ऐकू नये असं काय प्रायव्हेट आणि पर्सनल बोलायचं तुम्हाला?
Don't be disgusting हा दीदी. अगं पैशाचं वगैरे काही असू शकत नाही का?
अगं मग पैशाच्या गोष्टी तुम्हाला ऑफिसमध्ये बोलता येत नाही?
हा माझ्या करिअरचा प्रश्न आहे.
हे बघ, त्याच्या घरी जाऊन जर तुझं करिअर बनणार असेल ना तर असं करिअर नकोय मला.
अच्छा, म्हणजे आता तुझा विश्वासही नाही राहिला ना माझ्यावर?
अगं विश्वासाची गोष्ट नाहीये ही, जबाबदारीची गोष्ट आहे. एवढंही कळत नाही का तुला?
मी ही संधी सोडणार नाहीये.
हे बघ, तू जाणार नाहीये एवढंच मला माहितीये.
अगं का पण ताई, केतन सायलीला भेटायला आलेला चालतो, गिरीश तुला भेटायला आलेला चालतो, तू त्याच्याकडे गेलेली चालते, आणि मी कामानिमित्तही कुठे जायचं नाही?
हे बघ, गिरीशला तो कोण आहे तो तुझा तो पांडे, त्याच्याशी अजिबात कम्पेअर करू नको, आधीच सांगते.
हो, मी गिरीश आणि पांडेला कम्पेअर करूच शकत नाही ना, कारण पांडेने ज्या मुलीवर प्रेम केलंय ना तिच्याशीच लग्न केलंय. एकी बरोबर प्रेम आणि एकी बरोबर लग्न असं नाही केलंय त्यांनी. मी माझं करिअर करणारच आहे, अँड ॲट एनी कॉस्ट.
आपण आणखीन थोडा वेळ वाट बघू, कदाचित ऑडिशनमध्ये अडकली असेल.
सुरेखा, तू तिच्यावरती हात उगारायला नको होतास.
जर ती चुकीचं वागते तर मी नाही का तिला समजू शकत?
आणि त्या बॉडीसोबत एक पर्स होती. त्या पर्समध्ये सिया देशमुखचे व्हिजिटिंग कार्ड्स आहेत. तेव्हा बॉडी आयडेंटिफाय करायला तुम्हाला यावं लागेल.
तिच्याशी भांडण बिंडण झालं होतं का तुमचं?
हो हो, हीच भांडली होती तिच्याशी.
सर, तिच्या मोबाईलवरून तिने शेवटचा कॉल कुणातरी पांडे नावाच्या माणसाला केला होता.